दिव्यांगांना दिलेली वाहनं खराब असल्यामुळे बच्चू कडू संतापले आणि कंपनीच्या अधिकाऱ्याला मारहाण केली. आता स्वतः बच्चू कडूच ही गाडी चालवत आहेत, आपण बघू शकतो. स्वतः बच्चू भाऊ गाडीत बसले आणि आता ते अं, जे आहे तर गाडी चालवत आहेत, पण गाडी चालू
अरे बंद झाली गाडी आहे का काय? अरे हे एकदम सुरू नाही होत स्मूथली, हे एकदम झटका मारतोय. हो, हे सरकार सारखे झटका मारतोय.
हे समोरून बाजू काटा
हो.
भाऊ हे भाऊ भाऊ एमडी ला बसतो ना मागं.
हा, बसा.
त्या कंपनी वाले
एमडी साहेब कुठे आहे? एमडी साहेब, हो एमडी.
हा. हे पहा आता, हे पहा, हे ऍक्सिलेटर दिलं ना.
एमडी कुठे आहे?
पाय पाय पायावर जायची ती.
हे हे एकदम कसं सुरू होतं?
एमडी
अरे हे ना, हे एकदम असं असं स्मूथली सुरू, अशी झटका मारून सुरू होतोय. नाही लक्षात आलं का तुमच्या?
हो, आला आला.
अरे दाखव ना तर मग. हे पहा, हे पहा एमडी साहेब, हे स्मूथली सुरू नाही होत, अशी झटका मारतोय.
आता थेट या गाडीत आता थेट बच्चू कडू यांनी मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांना बसून या गाडीत घेऊन चालले आणि ही गाडी कशी आहे, यातून कसा दिव्यांगांना त्रास होतो हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतायत आणि स्वतः पुढे आली. आता गाडी बंद पडली. बच्चू कडू आपल्या सोबत आहे. बच्चू भाऊ, गाडी इथपर्यंत आणली, आता गाडी पुढे जात नाहीये.
दुसरा कसा बसवणार तिथं? हा. नाही नाही, ते काय इतके झटके मारून आली आणि मी आता मागं बसलो पॅसेंजर म्हणून, तर ह्या जो पाय आहे ह्या तुम्ही, तू जर आता बसला इथं कसं बसशील सांग बरं? असं कोणी प्रवासी बसणार का?
चार लोक तर बसतील.
हा बेस तर मोठा पाहिजे ना व्यवस्थित.
हम्म.
हा एकदम कमी ठेवून दिला त्यांनी. आता हे बदलवता बदलवता येईन काय? हे बदलवलं म्हणजे गाडीच बदलावं लागते ना पुरी.
म्हणजे हा गाड्याचा काहीच फायदा नाही.
नाही मग आता याच्यातून रोजगार काय होतोय, याचा एक तर स्पीड नाही आहे. त्यानं हे गाडी दिसली का प्रवासी पळतो याच्यापासून, स्पीड नसल्यामुळं.
<laughs>
आणि इथं बसाची व्यवस्था जे पाहिजे तर हे हे इथं आता मी इथं रेटून बसलो आणि तू असा इथं समोर बसला तर माझे पाय तुझ्या ह्याच्यात, तुझे पाय माझ्या ह्याच्यात.
कसं बसणार?
हे युतीचं सारखं आघाडी सारखं करून टाकलंय सगळं.
म्हणजे तुम्ही गाडी पण चालवली, आता काय अनुभव आला तुम्हाला?
हा, तर झटका स्पीड कसा आहे, ऍक्सिलेटर ते एकदम घटकिन्यावरती होतं ट्रॅक्टर सारखं, आणि एकदम मागं होऊन जाते. आणि त्याला आपण स्मूथली करतो ना, असं आरामशी आरामशी व्हायला पाहिजे ना, तर फर्स्ट मध्येच तो लास्टचा पॉवर येऊन जातो त्याला. म्हणजे असे सगळे प्रॉब्लेम आहे.
नक्कीच पाय काढायला देखील अवघड होतोय आणि स्वतः बच्चू कडू यांनी ही गाडी चालवून बघितली आणि त्यांचा जो अनुभव आहे तो देखील त्यांनी आपल्याकडे शेअर केलेला आहे आणि या गाडी चालवणं अवघड आहे असं बच्चू कडू म्हणाले. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधव सह मोहसिन शेख, एनडीटीव्ही, छत्रपती संभाजीनगर.